हम्म.
अन्नपूर्णाचा प्रश्न मी, मी विचारते. त्या म्हणतात की स्त्रीने सांसारिक कर्तव्य पार पाडत असताना आध्यात्मिक मार्गात प्रगती कशी करावी?
खरं तर अध्यात्म मार्गात स्त्री पुरुषा भेदच नाहीये. संसारातले कर्तव्य हेच मुळात मुख्य विषय आहेत आपले. त्या विषयांना जरी आम्ही व्यवस्थित धरून ठेवलं तर सुद्धा प्रगती होऊ शकते. सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की जेव्हा आम्ही अध्यात्म म्हणतो तर पहिल्या अध्यात्माची व्याख्या आम्ही आधी समजून घेतली पाहिजे. अध्यात्म म्हणजे कोणतं अशी रूढी परंपरा नाही की ज्या अनुषंगाने आम्ही स्वतःला बांधून ठेवू शकू. आवाज येतोय माझा? आवाज येतोय व्यवस्थित?
हो हो, येतोय.
अशी कोणती कोणतीही गोष्ट नाही अध्यात्माची आम्हाला बांधून ठेवण्याची कोणतीही गोष्ट नाही. त्या रूढी परंपरा ह्या अध्यात्मात येत नाही आणि स्त्री पुरुषा भेद नाहीये. प्रत्येकाला मोक्षाचा अधिकार आहे, प्रत्येक जण आपला विकास करू शकतो. तर फरक एवढाच आहे की स्त्रियांच्या भोवती कामांचा खूप मोठा ससेमिरा असल्यामुळे कोणतं अनुष्ठानात्मक व्रत स्त्रिया करू शकत नसतील तर सगळ्यात सोपा इलाज आहे की त्यांनी चोवीस तास नाम कसं घेऊ शकू. भगवंताच्या अनुसंधानात राहायला नामासारखं साधन नाही आहे. तर आम्ही किती नाम घेतो, की किती माळा जप करतो करण्यापेक्षा किती का अनुसंधानात राहतो यालाच अध्यात्मामध्ये महत्व आहे. त्यामुळे अनुसंधान ठेवायचं असेल तर आम्ही जास्तीत जास्त भगवंताचं नाम मान न घेता आमच्या म्हणजे ज्याला म्हणतात की हाता म्हणजे हाती काम मुखी नाम, म्हणजे हाताने काम करायचं मुखाने नाम घ्यायचं, त्या नामातच मोक्ष आलेला आहे. पण नाम प्रेमाने घेतलं जावं. जसं मुलाला हाक मारताना आम्ही प्रेमाने उच्चारून त्याचं नाव घेतो त्या पद्धतीने नाव घेताना प्रेम आलं पाहिजे आणि ते सातत्याने चाललं पाहिजे. तरी सुद्धा आमचं अध्यात्म परिपूर्ण होते. त्या अध्यात्मामध्ये असं कोणतंच हे नाहीये की कसं करावं, करणं महत्वाचं आहे. ज्या ज्या गोष्टी आम्हाला कळल्या आहे त्या त्या गोष्टी आम्ही केल्या पाहिजे. आणि सोबतच आमचे जे व्रतवैकल्य दिलेले आहे, जे या श्रावण महिन्यात येणार असतील किंवा अनेक चातुर्मासात प्रत्येक व्रत व्रतवैकल्य करताना सुद्धा अनुसंधानाच्या गोष्टी आम्हाला सांगितल्या आहे. विशेषतः शिवपूजन जास्त वेळ आलेला आहे. म्हणजेच स्त्रीमध्ये अशी शक्ती आहे की या जगताचं कल्याण करू शकते आणि स्त्रियांनीच आतापर्यंत संस्कृती धर्माला व्यवस्थित स्थिर ठेवलेलं आहे. त्यामुळे अशी असं काहीच नाही आहे की वेगळं करून पाहावं. फक्त नाम घ्या, ज्या इष्ट जो आमचं इष्ट असेल, जो कोणतं आमचं गुरुतत्व असेल त्या गुरुत्वाच्या चिंतनात अखंड राहायचा प्रयत्न करा. जेव्हा जेव्हा तो प्रयत्न आम्हाला जाणवेल की संपलेला आहे किंवा विसरला गेलेला आहे तेव्हा तेव्हा आठवण घेऊन नाव घ्या. त्यामुळे आमच्या ह्याच्यात नामस्मरण म्हटलेलं आहे, नामजप नाही म्हटलेलं आहे. स्मरण ज्याचं होते जो चोवीस तास आमच्या जवळ आहे, त्या नामस्मरण सदैव करत राहा, आमच्या आध्यात्मिक उन्नती निश्चित होणार आहे.
धन्यवाद दादाजी.